पण जर दिल्लीतली भारतीय जनता पक्षाची सत्ता घालवायची असेल तर एक, एक शेवटचा धक्का महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही भाजपाला आणि त्यांच्या मित्रांना द्या पुन्हा कधीही महाराष्ट्राच्या बरोबर भारतात देखील भारतीय जनता पक्ष सत्तेवर येऊ शकणार नाही आपल्या सगळ्यांना लोकसभेत भारतीय जनता पक्षाला सत्तेतून खाली खेचायचं होतं बऱ्याच प्रमाणात आपण यशस्वी झालो दोनशे चाळीस जागांवरच मोदी साहेब थांबले पण मोदी साहेबांनी चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमारचा पाठिंबा घेतला आणि कसं बस सरकार स्थापन केलं मला वाटतं की जोपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात महाराष्ट्र आणि मुंबई आहे तोपर्यंत भारतीय जनता पक्ष असंच करत राहणार पण जर दिल्लीतली भारतीय जनता पक्षाची सत्ता घालवायची असेल तर एक शेवटचा धक्का महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही भाजपाला आणि त्यांच्या मित्रांना द्या पुन्हा कधीही महाराष्ट्राच्या बरोबर भारतात देखील भारतीय जनता पक्ष सत्तेवर येऊ शकणार नाही ना ना। आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद हा महाविकास आघाडीला पाहिजे आपल्या सगळ्यांनी अनेक समस्यांना तोंड दिलं अतिवृष्टीला तोंड देत आहे अतिवृष्टीची नुकसान भरपाई अजून काही आली आहे का नुकसान भरपाई मिळाली का अतिवृष्टीची कुठच मिळालेली नाही सरकार इव्हेंट करण्यात गुंतलेला आहे सगळ्या इव्हेंट मध्ये का आपल्याला काय आपल्याला चुकून हॉल मिळाला म्हणून सभा तरी होते पण सत्तेत बसणारी लोक इव्हेंट करतात म्हणजे चार चार पाच पाच कोटीचे मंडप घालतात पाऊस पडला तरी खाली पड़त पड़त खाली पडत नाही नाही येत पाऊस एक थेंबही त्यांच्या अंगावर पडत नाही एवढा मोठा मंडप घातला जातो त्या जिल्ह्यातल्या सगळ्या आशा वर्कर्स अंगणवाडीच्या महिला सरकारी कर्मचारी यांना जबरदस्तीनं आणून बसवलं जातं आणि मग सभा होतात यांच्या सभांना सरकारच्या सरकारी पक्षाच्या सामान्य माणसाचा जायला नाक मुरडायला लागलं आज तुम्ही इथं स्व स्वच्छेनं आला पाऊस आला उशीर झाला तरी बसला तशी परिस्थिती त्यांच्या सभात नाही होती त्यामुळे तुमच्या लक्षात यायला पाहिजे की किती समाजाच्या मतामध्ये बदल आहे उद्या निवडणुका झाल्यानंतर शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये आपलं तुमचं आमचं महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे तुम्ही काही चिंता करू नका पण त्याचबरोबर सत्तेत बसणारी लोक भाषण करत फिरतात सांगतात आम्हाला निवडून द्या म्हणजे त्यांना नाहीतर सरकारने सुरू केलेल्या योजना बंद पडतील मित्रांनो संजय गांधी निराधार योजना कधी बंद आहे का तुम्हाला हे सरकारी पैशातून योजना ज्या चालू आहेत त्या बंद पडतील अशी भीती दाखवतायत सरकारी योजना सरकारच्या तिजोरीतून येत आहेत त्यांच्या खिशातून येत नाहीत हे पहिला मुद्दा लक्षात ठेवा आणि दुसरा मुद्दा सरकारने चालू केलेल्या योजना या न विचार करता चालू केल्या आहेत आमचं सरकार आल्यावर महाराष्ट्रातल्या आमच्या लाडक्या बहिणींना याच्यापेक्षा चांगली भरवक्कम अशी मदत करण्याची भूमिका आमचं सरकार ठेवणार आहे तुम्ही काही चिंता करू नका